मित्रांनो, ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर येणार आहे. कारण ह्या ऐश्वर्याने जो काही या सारंगच्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम करून ठेवलेला असतो आणि ह्या प्रॉब्लेममुळे ऐश्वर्याचा खरा चेहरा जो आहे तो नीलच्या लक्षात आलेला असतो. कारण ज्यावेळेस आपण रूममध्ये नसताना आपला लॅपटॉप जो काही ओपन होता त्याच वेळेस ऐश्वर्याने सर्व त्या लॅपटॉपमधून खूप मोठा प्रॉब्लेम केला असल्याचं ह्या नीलसमोर उघड झालेलं असतं. कारण आता जेव्हा घरामध्ये गुरुवारचं जे काही मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन सावलीला करायचं असतं तेव्हा हे सर्व उद्यापन व्रत जे आहे ते जगन्नाथने सावलीला करण्यासाठी सांगितलेलं असतं आणि त्यामुळे सावली जी आहे ती घरातील सर्वांना सांगते की आपल्याला हे व्रत उद्यापन करायचं आहे आणि त्यामुळे घरातील सर्वांनी हे व्रत अगदी मी जसे सांगेल तसं करायचं. तर तारा आणि अमृता लगेच तयार होतात, परंतु ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की सावली, मी तुझं काही जरी झालं तरी हे मार्गशीर्ष महिन्यातलं जे काही लक्ष्मी मातेचं व्रत आहे ते पूर्ण होऊन देणार नाही, असं पण ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी ठरवत असते आणि नवीन आता ती एक दुसराच प्लॅन बनवत असते. आणि त्यावेळेस जेव्हा ही ऐश्वर्या सावलीवर अगदी बारकाईने लक्षच ठेवून असते, दुसरीकडे आता सावली, अमृता आणि तारा या तिघीजणी लक्ष्मी मातेची सर्व काही पूजेची तयारी करत असतात आणि जे पूजेसाठी लागणारं साहित्य आहे ते सर्व बबलू जे आहे ते बाजारातून घेऊन येत असतो आणि त्या साहित्याबरोबर एक सुंदर अशी लक्ष्मी मातेची छोटीशी मूर्तीसुद्धा या बबलूने आणलेली असते. कारण सावलीने बबलूला सांगितलेलं असतं की ही लक्ष्मी मातेची सुंदर मूर्ती जी आहे ती आपल्याला आणावी लागणार आहे, ती मूर्ती असल्याशिवाय आपलं हे व्रत जे आहे ते पूर्ण होणार नाही, असं या सावलीने बबलूला आवर्जून सांगितलेलं असतं. आता त्यामुळे बबलूने अगदी ती मूर्ती जी आहे ती आठवणीने आणलेली असते. परंतु आता जेव्हा इकडे सावली घरामध्ये पूजेची तयारी करत असते तेव्हा सावली सर्वांना सांगते की ही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तिच्याशिवाय हे व्रत पूर्ण होणार नाही, त्यामुळे ही मूर्ती जी आहे ती आपल्याला लागणार म्हणजे लागणार, असं सावली ही या ऐश्वर्यासमोर बोलत असताना ऐश्वर्या लगेच त्या मूर्तीजवळ जाऊन बसते आणि ती मूर्ती जी आहे ती आपल्या साडीच्या पदराच्या आड लपून रूममध्ये घेऊन जाते. बिचाऱ्या सावलीचं काही लक्षच नसतं, ती आपली सरळ स्वभावाची घरामध्ये सर्वांशी प्रेम आपुलकीने वागत असते. तेव्हा ही सावली आणि तारा ज्या काही पूजेची पूर्ण तयारी करत असतात त्यांनी समोर एक चौरंग ठेवलेला असतो. चौरंगावरती छान असं सुंदर कापड अंथरून त्यावर तांब्याचा कलश जो आहे तो ठेवलेला असतो आणि त्यावर असं कुंकवाने स्वस्तिक काढून आता ही पूजा मांडलेली असते. आणि समोर जेव्हा आता ही मूर्ती मांडायची असते तेव्हा सावली ही ती मूर्ती जी आहे ती टेबलवर आणण्यासाठी जाते, तर ती मूर्ती तिथे नसते. आता सावली बोलते की इथेच बबलूने मूर्ती आणून ठेवली होती, मग मूर्ती गेली कुठे? तर तारालाही सावली मूर्ती विचारते, परंतु तारा बोलते की नाही, मला नाही माहीत सावली, मी तुझ्या जवळच बसलेली आहे. त्यावर इकडे ऐश्वर्याने मूर्तीची चोरीसुद्धा केलेली असते.
ऐश्वर्या इकडे रूममध्ये जाऊन खूप खुश होऊन एकटीच आपल्या मनाशी बोलत असते की सावली, आता तर मी तुझी मूर्ती चोरून आणलेली आहे लक्ष्मी मातेची, आता तुझं व्रत जे आहे ते पूर्ण होणार नाही, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. आणि एकदा तुझं हे व्रत पूर्ण झालं नाही की कंपनीवर जे खूप मोठं संकट आलेलं आहे ते बाजूला होणार नाही, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता तिलोत्तमा तिथेच असते, तर सावली विचारते की आई, तुम्ही मूर्ती बघितली का? त्यावर इकडे तिलोत्तमा बोलते की नाही, मी नाही मूर्ती बघितली. आता तिलोत्तमाला एक आठवण येते की आपल्या रूममध्ये सुद्धा अशीच एक लक्ष्मीची मूर्ती आहे. तिलोत्तमा लगेच रूममध्ये जाऊन ती सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती घेऊन येते आणि सावलीच्या हातात देते. आता सावलीला मूर्ती आणलेली बघून खूप आनंद होतो, कारण तिचं व्रत जे आहे ते फक्त मूर्ती नसल्यामुळे थांबलेलं असतं. तेव्हा ती मूर्ती हातात घेते आणि ती समोर पूजेच्या ठिकाणी आणून ठेवते. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या लगेच सावलीकडे बघते आणि बोलते की हिला तर मूर्ती भेटली. त्यावर इकडे सावलीला माहीत असतं की नक्कीच ऐश्वर्यानेच ती मूर्ती चोरली. परंतु आता ऐश्वर्या ही सावलीकडे बघते आणि बोलते की तुला माझ्यावर काही संशय आहे का? तू माझ्याकडे असं का बघतेस? तेव्हा सावली बोलते की नाही, मला काहीच संशय नाही. आता तिला काहीच या ऐश्वर्याला बोलवायचं नसतं, दुखवायचं नसतं, पण तिला ही लक्ष्मी मातेचं व्रत जे आहे ते पूर्ण करायचं असतं. आता इकडे बिचारी सावली ती मूर्ती पुन्हा आपल्या तिथे समोर ठेवून ती पूजा वगैरे सर्व करत असते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बाहेर जाते आणि ऐश्वर्या ही बाहेर ज्या काही बायका ह्या सावलीने उद्यापन करण्यासाठी बोलावलेल्या असतात, त्यांचं ओटीभरण जे करायचं असतं ते हे सावलीने त्या बायकांना त्यासाठी बोलावलेलं असतं. इकडे आता ही ऐश्वर्या त्या बायकांना बोलते की तुम्ही त्या सावलीच्या नादी लागू नका, ती खूप खोटी मुलगी आहे. तिने तुम्हाला लक्ष्मीपूजनाला जरी बोलावलेलं असलं तरी पण ती तुमचीच लक्ष्मी मागे घेऊ शकते अशी ती मुलगी आहे, असं म्हणत ही ऐश्वर्या त्यांना पुन्हा पाठीमागे काढून देते. त्यावेळेस आता इकडे तिलोत्तमा त्या घरात वाट बघत असतात की ज्या बायका घरात ह्या पूजेसाठी बोलावल्यात, उद्यापनासाठी बोलावल्यात, त्या अजून का यायला तयार नाही आहे. परंतु अमृताला आणि सावलीला वाटत असतं की त्या प्रवासात असतील म्हणून कॉल उचलत नाही आहे, कारण सावलीने त्यांना खूप कॉल पण केलेले असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा सावली ही पुन्हा त्या बायकांना कॉल करते तरीसुद्धा त्या बायका फोन उचलत नसतात. सावली खूप टेन्शनमध्ये येते. आता मित्रांनो, एक लक्ष्मी मातेचाच चमत्कार होऊन दुसऱ्या काही बायका ज्या आहेत त्या तिलोत्तमाच्या घरी येतात आणि तिलोत्तमाच्या घरी येऊन त्या बोलतात की आम्हाला सावलीने बोलावलंय. ऐश्वर्या त्यांच्याकडे खूप रागाने बघत राहते आणि सावलीने विठ्ठलाकडे एक प्रार्थना केलेली असते की विठ्ठला, माझं हे जे काही व्रत उद्यापन आहे ते झालंच पाहिजे. बघा मित्रांनो, लक्ष्मी मातेचा हा किती चमत्कार आहे. अगदी ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत जे आहे ते सावलीने केलेलं आहे आणि इकडे ह्या कंपनीमध्ये सुद्धा जो प्रॉब्लेम झालेला आहे तो सॉल्व्ह झालेला आहे. कारण किरणने सारंगला येऊन सांगितलेलं आहे की आपल्या कंपनीमध्ये जो काही इन्कम टॅक्सचा प्रॉब्लेम झालेला होता तो सर्व ऐश्वर्यानेच केला असल्याचं या आपल्या किरणने सारंगला सांगितलेलं असतं. त्यामुळे सारंग, नील आणि ही ऐश्वर्या हे जे काही उद्यापन आहे ते झाल्यानंतर ह्या ऐश्वर्यावर खूपच चिडतात आणि तिची घरातून हकलपट्टी करतात. तर मित्रांनो, बघूयात नेमकं आता पुढे काय होतंय ते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर बघूयात पुढे काय होतं ते. व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.